नाव असं गाजवणार, झाली पाहिजे गर्दी, आपल्याला पाहिजे ही खादीची वर्दी, चेहरा आपला भोळा पण माइंड आपलं डर्टी, खुर्ची मला पाहिजे रे ही खुर्ची. नमस्कार, मी आर्यन हगवणे आणि मी या खुर्ची मूवीमध्ये राजवीर नावाचा रोल करतो आहे. खूप एक वेगळी कन्सेप्ट ही या मूवीचा. पूर्ण महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुणीच अशी कन्सेप्ट बनवली नाही. म्हणजे सगळे जॉनराज मिक्स आहे, असे रोमॅन्स आहे, ॲक्शन आहेत आणि माझ्यासाठी खूप नवीन हे होतं, नवीन एक्सपिरियन्स होता. सगळे होते, राकेश सर होते, प्रीतम मॅम होती, अक्षय सर होते, सगळे सपोर्टला आणि शिव सर पण होते. हे अजून चेंजेस सांगायचे की काय काय अजून काय तू चांगलं करू शकतो. आणि thank you.
नमस्कार, मी श्रेया पासलकर, म्हणजेच या चित्रपटामध्ये तुमच्या सर्वांची होणारी लाडकी म्हणता येईल प्रीती. ह्या चित्रपटामध्ये सर्वात पहिलं मला संतोष सर भेटले, त्यांनी सांगितले की राजकारणावरती आधारित चित्रपट करतोय. I was like ठीक आहे, पण माझा रोल काय असेल त्यात? तर सर बोलले राजकारणामध्ये लव्ह स्टोरी. तर राजकारणामध्ये लव्ह स्टोरी आपण कधी पाहिलीच नाही आहे. सो ठीक आहे म्हटलं. सर बोलले हा तुझ्यासाठी एक चॅलेंजिंग रोल असेल. सो मलासुद्धा चॅलेंजिंग रोल करायला खूप जास्त आवडतं. सो राजकारणामध्ये प्रेम हे दाखवणं माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं आणि ते मी नक्कीच दाखवायचा प्रयत्न केला आहे. ते बघायला तुम्ही 12 जानेवारीला नक्कीच थिएटरमध्ये जाऊन आमचा चित्रपट बघावा.
आता हे लव्ह स्टोरी दाखवली आहे ना, ती आहे ना, त्याच्या मागं आहे ना एक रिझन आहे.
हां,
ते रिझन तुम्ही मूवी बघितल्यावर तुम्हाला कळेल की ती पूर्ण गेम असती, तुम्हाला कळेल.
खूप जास्त सुंदर होता, कारण आम्हाला जेव्हा कळलं की आमचं गाणं अभय सर जोधपूरकर ते गाणार आहेत, तेव्हाच आम्ही खूप एक्सायटेड झालो होतो की आज
एवढे मोठे सिंगर,
त्यांच्या सॉन्गवरती आमचं गाणं किंवा आमचं लव्ह सॉन्ग रिलीज होतोय. सो ती खूप मोठा चान्स होता आमच्या दोघांसाठी आणि सो आम्ही ते खूप छान केलं.
डान्स जो आहे त्याच्या मागं जे आमचे कोरिओग्राफर आहेत ते ना 4-5 महिने म्हणजे आधीच आम्ही सगळे तयारी करून बसलेलो. म्हणजे रोज आम्ही प्रॅक्टिस करायचं, तिथं प्रॅक्टिस करून तिथंच आमचं सगळं जेवण आणि संध्याकाळच्या लाईक मिडनाईटमध्ये जायचो आम्ही. त्याच्यामागं म्हणजे रॅप सॉन्ग काय झालं, रॅप सॉन्ग 3दा शूट केलेलं, आवडलं नाही, परत केलं मग आणि करत गेलो जोपर्यंत चांगलं होत नव्हतं. अजून इन्व्हॉल्वमेंट आली, माझ्यात पण इम्प्रूव्हमेंट आली रॅप सॉन्ग जेव्हा करत करत गेलो. आणि मला म्हणजे ॲक्टिंग पण करतो आणि रॅप सॉन्ग सिंगिंग म्हणजे ते पण करतो आहे, तर माझ्यासाठी हा खूप मस्त एक्सपिरियन्स होता, मला खूप आवडलं.
खूप जास्ती धमाल केली आम्ही सेटवरती. एवढा आर्यन, एवढं सर्वांना आर्यनचं कौतुक याच गोष्टीचं वाटतं की तो एवढा लहान असून त्यांनी एवढा मोठा रोल केला. म्हणजे आपण आजपर्यंत मूवीमध्ये एवढ्या लहान मुलाला राजकारण खेळवताना किंवा राजकारण चालवताना आपण कधीच बघितलं नाही. सो त्यांनी खूप छान पद्धतीने काम केलं आहे आणि आमच्यासोबत सपोर्ट करायला सुद्धा आम्हाला संतोष सर असतील, शिवदादा असतील, अक्षय सर, राकेश सर यांनी आम्हाला खूप जास्त सपोर्ट करून आमच्याकडून छान ॲक्टिंग काढून घेतली. सो खूप जास्त मस्त एक्सपिरियन्स होता.
आम्ही जानेवारीमध्ये शूटिंग करत होतो, डिसेंबर जानेवारीमध्ये हो ना, सॉन्ग शूट चालू होतं आणि तेव्हा इतकी थंडी होती.
हो.
आर्यनला पण डान्स करायचा होता. आम्ही आर्यनला तीन तीन जॅकेट असे द्यायचो कट झाल्यावर, आणि परत सीन चालू झाला की आर्यन परत असं थरथर कापत मस्त. एवढं त्यांनी स्क्रीनवर दाखवून दिलं नाही की त्याला थंडी वाजतीये किंवा काय, अशा पद्धतीने त्यांनी खूप छान काम केलं.